हाय टू फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना सगळेजण? तर चला तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज मी बनवणार आहे नवीन रेसिपी. तर हो हो तर त्यासाठी अगोदर जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. ओके, तर चला आज मी बनवणार आहे खट्टा आणि मिठा, म्हणजे आंबट आणि गोड असं आंब्याचं लोणचं बनवणार आहे. तर चला आपण गोड आणि आंबट लोणचं बनवण्यासाठी इथं घेतलेत मी 6 कैरी घेतलेले आहेत. अशी लोणच्याची कैरी भेटून जाते आपल्याला. आणि त्यानंतर मी घेतले थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि इथं आपण अंदाजानुसार तेल घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. हे तेल मी सकाळी म्हणजे एकदम उकळून थंड करून ठेवलेलं आहे. आणि आपण म्हणजे फक्त शेंगदाण्याचं तेल वापरलं की एकदम छान असतं ते लोणचं. आणि त्यानंतर इथं आहे गूळ. हे गूळ मी एकदम अशी गुळाची पावडर करून घेतलेली आहे, कारण आपल्याला मसाल्यामध्ये सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि त्यानंतर हे आहे लोणचेचा मसाला. तर हे मसाला मी घरीच बनवलेला आहे. तर हे जी रेसिपी पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर चला या आपण गोड आणि आंबट अशा लोणच्याची तयारी करूया. चला आपण हे कैरी तर म्हणजे गावाकडं कसं असं फोडून देतात, तर आपल्याला इथं फोडून कोणी दिलं नाही आहे, त्याच्यामुळं आपण कट करतोय घरामध्येच. आणि सर्वात अगोदर म्हणजे ह्याला थोडंसुद्धा पाणी नाही ठेवायचं, ह्याला ना स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे आणि मग कटिंग करायचं आहे. ओके, तर चला बघूया आपण कापूया. आतमध्ये कोय असल्यामुळं ना जास्त लवकर नाही कट होत. आणि असं म्हणजे गावाकडे कसं असतं, असं कापायला एकदम मोठं ते हे असती, विळी असती, तर त्याच्याने कट करतात. तर आपण चाकूनीच कट करूया. म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही एकदम मोठे किंवा असे बारीक करू शकताय. तर मी असे एकदम जास्त मोठे नाही आहे आणि जास्त बारीक नाही आहे, असे कट करून घेणार आहे, असे ह्याप्रमाणे. तुम्ही कसं बनवताय चटपट लोणचं तेही सांगा, कारण हे आपण म्हणजे एकदम पटकन बनवू शकतो आपण. हे आहेत असे. तर चला सगळेच घेऊया आपण कट करून. तर चला आपण अशी कैरी कापून घेतलेली आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, म्हणजे जे मोठं बारीक जसं पाहिजे तसं तुम्हाला. तर चला हे आता म्हणजे असं पुसून घ्यायचं आहे हे.
हे जे आहे ना अशा आपण खाप केलेलं हे स्वच्छ पुसून घ्यायचं, कारण ह्याला पाणी सुटलेलं असतं ना, त्यामुळं सगळे फोडी अशी घ्यायची पुसून. आणि तुमच्याकडे लोणचं कसं बनवतात तेही सांगा, कारण ते कापून ठेवायचं परत ते एक दिवस ठेवायचं ते लय उशीर होतं. हे लोणचं असं एकदम पटकन बनतं. असं कपड्याने सगळ्या फोडी अशा पुसून घ्यायचे, एक एक फोडी घ्यायची अशा पुसून. ओलं पण नाही राहणार आणि आपलं लोणचं एक वर्षापर्यंत टिकून असतं, कारण हे खराब नाही होत जास्त लवकर. तर चला आपण हे कैरीचे फोडे एकदम स्वच्छ पुसून पण घेतलेली आहे. चला हे फोडे आपण एकदम स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता यावर आपण टाकूया, अगोदर मीठ टाकूया. चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकताय. आणि आता त्यानंतर आपण गूळ टाकूया. तुम्हाला पाहिजे तेवढा गूळ तुम्ही टाकू शकताय. आता आपण टाकूया मसाला. हे लोणच्याचा मसाला आहे, म्हणजे कैरी थोडी आणि मसाला जास्त पाहिजे, त्यावेळेस आपलं लोणचं एकदम छान होतं. ते कैरी जास्त आणि मसाला कमी असल्यानं असं बिलकुल छान नाही होत. ते आपल्यानुसार आहे, म्हणजे जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही मसाला टाकू शकताय. आणि हा मसाला मी घरीच बनवलेला आहे आणि ह्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला मी सांगणार आहे नंतर. असं हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. सगळ्या कैरीला मसाला लागला पाहिजे. वास एकदम छान छान येतोय असा.
आणि इथं मी किती 1 किलो कैरी घेतलेली आहे. म्हणजे 1 किलो कैरीला जेवढा मसाला लागतोय तेवढा तुम्ही टाकू शकताय. म्हणजे कैरी जितकी जास्त जितका जास्त आपल्याला मसाला टाकावा लागेल. तर मी इथे घेतले फक्त 1 किलो कैरी घेतलेली आहे. म्हणजे इकडे किलोवर भेटतात, आमच्या सोलापूरला तर म्हणजे असं नगावर भेटतात, म्हणजे किती डझनवर भेटतात कैऱ्या. इकडं नाहीये, इथं किलोवर भेटतात. चला मिक्स करून घेतलंय आणि आता आपण भरणी टाकूया. इथं भरणी पण मी एकदम अशी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. या खाली आपण घेऊया स्वच्छ प्लेट, कारण पडणार नाहीये जास्त. तर चला मसाला भरून घेऊया आपण लोणचं. चला येतोय ना वास छान. अहो हे एकदम सोपं आहे, त्यामुळेच म्हणतात ह्याला झटपट लोणचं, ते पण आंबट गोड. भरणीमध्ये बसतंय 1 किलोचा आरामशीर बसतंय यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला तेल पण टाकायचंय ना यामध्ये. तर चला झालं आपलं लोणचं भरणीमध्ये भरून. हे असं थोडासा मसाला उरलेला टाकून घेऊया यामध्ये. आणि यामध्ये आता जे आपण शेंगदाण्याचं तेल एकदम उकळून थंड केलेलं आहे ते आपण ह्यामध्ये टाकूया. आणि तेल गरम नसलं पाहिजे ना, गरम अजिबात नाही तेल, जेवढं गार तेल असेल ना तेवढं चांगलं. तर चला आपण तेल टाकूया. यामध्ये जेवढं तेल असेल ना तेवढं एकदम लोणचं मस्त लागतो. व्हायला लागलंय ना, आवाज येतोय ना असं बुडबुड बुडबुड. हे सगळं लोणचं आपण असं खालीवर करून घ्यायचं आहे. पूर्ण भरणीमध्ये बसले लोणचं एकदम.
एकदम असं भरून घ्यायचं आहे. अजून थोडंसं मी ते टाकून घेते. बास, भरपूर तेल झालं आता यामध्ये. आता हे आपण कमसे कम 4 ते 5 दिवस आपण बाहेर ठेवायचं आहे. म्हणजे खायचं नाहीये बाहेर, म्हणजे काहीच घराच्या बाहेर नाही ठेवायचं, म्हणजे वेगळंच साईडला ठेवायचं. झालं लोणचं तयार. हे बघा, भरणी भरून नाही ना तेल एकदम. हे बघा, असं करून घ्यायचं. नंतर असं थोडंसं खालीवर केलं की पूर्ण मसाला मिक्स होतो. तर चला, आंब्याचं आंबट गोड लोणचं कसं झालं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या अगोदर जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ भरपूर शेअर पण करा. Okay, bye, love you.